आज छोले भाजी केली, छोले मस्तपैकी. शनिवार आहे ना आज, म्हणलं छोले करावं. म्हणजे आणून ठेवलं होतं पॉकेट मी, मग आज मुहूर्त लागला त्याला करायला. काल दोन पुरींना हिंजवडीमध्ये बघा, काल दोन पुरींना उडवलं. स्कूटीवर चालल्या होत्या, डंपर आला. पुरींची काही चूक नव्हती, पुरी काय आपल्या थांबल्या होत्या, त्यांना पुढच्या रस्त्याला जायचं होतं. तर डंपरवाल्याने इतका फास्ट होता, त्याला वळवता नाही ना, वेगच कंट्रोल झाला नाही, डायरेक्ट पलटी झाला त्या मुलींच्या अंगावर. विचार करा त्यांची काय अवस्था झाली असेल. अक्षरशः त्यांच्या नाही का चेहऱ्या फेस वगैरे काहीच म्हणजे इतकं चेंदा मेंदा त्यांना काढायचं सुद्धा म्हणजे हे झालं, ओळखायला सुद्धा राहिला नव्हता चेहरा. आपण किती जरी चांगली गाडी चालवलं असलो तरी दुसऱ्यांमुळे सुद्धा असे अपघात होऊ शकतात आणि त्याचा भुगतान आपल्याला करायला लागतं. आता त्या मुलींची काहीच चूक नव्हती. ह्या डंपरवाल्यांचं काय करावं काय कळत नाही बाई, का नाही? उगाच्या उगा बिचाऱ्या दोन कॉलेजला चालल्या होत्या मुली, नाहक त्यांचा बळी गेला. मला तर वाटतंय कॉलेजमधल्या मुलींनी वगैरे ना लांबून येत असेल तर बस वगैरे नाही, ट्रॅव्हल मेट्रोने यावं, रिस्क घेऊन ये स्कूटीवर. विचित्र खूप लोक आहेत अहो हल्ली, माहिती आहे का? मला सुद्धा येते, पण मी सिटीमध्येच ही करते, तेवढं कामापुरती यूज करते. <laughs>